शेतकरी बंधूंनो नमस्कार. Maharashtra Cha Annadata या कार्यक्रमात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे शेळीपालन शाश्वत उत्पन्नाचा मार्ग. तर आपण शेळीपालन व्यवसायापासून उत्पन्न कसे आणि कसे कमवले जातो त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. खेडोपाडी आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणारे शेतमजूर, कष्टकरी शेळीपालनातून आर्थिक फायदा मिळवतात. साधारणतः दहा ते बारा शेळ्यांचा कळप सांभाळणाऱ्या गरिबास शेळीकडून मिळणारे उत्पन्न आपले पाच ते सात माणसाच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यास अत्यंत उपयोगी पडते. शेळीची निवड. आता आपण बघूया की शेळी कशी निवडली जाते. उत्तम उत्पादन क्षमता असलेला कळप तयार करण्यासाठी शेळ्यांच्या निवडीकडे लक्ष देणे आवश्यक असते. शेळीच्या नाकपुड्या मोठ्या असाव्यात, डोळे पाणीदार असावेत, शेळी वयाप्रमाणे पूर्ण वाढ झालेली असावी. शक्यतो एक वेत झालेली शेळी विकत घ्यावी. एका वर्षात शेळीचे वजन तीस किलोपेक्षा कमी नसावे. कास मोठी व मऊ असावी. सड सारख्या लांबीचे असावे. सड सुके नसावे. खांद्यापासून पुठ्ठ्यापर्यंतचा भाग सरळ असावा. छाती भरदार, पोट डे मोठे व डेरेदार असावे. केस व त्वचा तुकतुकीत असावी. शेळीचे चारही पाय मजबूत व सरळ असावे. शेळी नियमितप्रमाणे माजावर येणारी व न उलट उलटणारी असावी. शेळी जुळे करडे देणारी असावी. शेळी आकाराने मोठी असावी. तिची मान लांब असावी. तोंडापासून शेपटीपर्यंत असणारा लांबपणा हेही महत्त्वाचे लक्षण आहे. आता आपण महाराष्ट्रातील विविध शेळ्यांच्या जाती बघूया. महाराष्ट्रातील शेळ्यांच्या विविध प्रकारच्या जाती आहेत. त्यामध्ये उस्मानाबादी शेळी, संगमनेरी शेळी, सुरती, कोकण कन्याळ, बेरारी शेळी. करडे बाहेर चरावयास जात असल्याने मोठ्या प्रमाणात जंताचा प्रादुर्भाव त्यांना होत असतो. त्यामुळे जंतांमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी बाजारात उपलब्ध असलेल्या जंतनाशकांचा वापर करावा. आता शेळी पालनापासून आपल्याला काय काय फायदे उपलब्ध होतात त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. कमी चाऱ्याच्या आणि पाण्याच्या प्रदेशात झाडपाल्यावर उपजीविका करत शेळी तग धरू शकते. शेळ्यांच्या संख्येत दरवर्षी मोठ्या संख्येने वाढ होते, कारण शेळ्या एका वेतात दोन ते तीन करडे देतात. कमी खाद्य, टाकाऊ अन्न, भाजीपाला, झाडाची पाने यावर शेळी उपजीविका करू शकते. शेळी पालनाचा व्यवसाय आर्थिकदृष्ट्या अधिक सोपा आहे, कारण त्यास जागा व भांडवल कमी लागते. घरातील मुले, स्त्रिया हा व्यवसाय सांभाळू शकतात. शेळ्यांची उत्पादन क्षमता चांगली आहे. शेळ्या दोन व तीन वेते देतात. शेळ्यांमध्ये रोगराईचे प्रमाण कमी आहे. शेळ्यांकडून कुटुंबासाठी दूध मिळवता येते. ते पचायला हलके असते. तर अशाच प्रकारे आमची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही नवीन नवीन माहिती जेव्हा अपलोड करू तो ती माहिती तुमच्यापर्यंत न चुकता तुम्हाला मिळव मिळता मिळवता येईल.